काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात 4 जवान शहीद झाल्यानं या घटनेच्या निषेधार्थ आज शिवसेना उबाठा गटाकडून शहादा शहरात निदर्शने करण्यात आली आहेत. गेल्या काही दिवसात देशात दहशतवादी कारवाई वाढल्या असून यात नाहक सैन्याचा जवान आणि अधिकारी शहीद होतोय. त्यामुळेच केंद्रानं जम्मू काश्मीरमध्ये अशा पद्धतीनं आतंकवादी हल्ले करणाऱ्या देशद्रोह्यांच्या तातडीनं मुसक्या आवळून शहीदांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. शहादा शहरातील उपविभागीय कार्यालयाच्या बाहेर निदर्शने करून प्रशासनाला तसे निवेदन देखील देण्यात आलंय.
गेल्या काही दिवसापासून जम्मू आणि काश्मीरमध्ये आतंकवादी कारवाया खूप मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आहेत आणि त्या आतंकवादी कारवायामध्ये 2 दिवसापूर्वीच आपले भारतीय 4 जवान शहीद झालेत. त्याच्यात अधिकारी आणि भारतीय जवान होते, जे देशाचे रक्षण करत आहेत. अशा या आतंकवादी कारवाईमध्ये शहीद झालेल्या जवानांना नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने सर्वप्रथम आम्ही श्रद्धांजली वाहत आहोत आणि या अशा कारवायांना केंद्र शासन यांनी त्वरित थांबवावे आणि या शहीद जवानांना न्याय द्यावा या संदर्भात आज शहादा तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निदर्शने केलेले आहेत आणि केंद्र शासनाचा निषेध केला आहे की आपण या आतंकवाद्यांचा ठोस बंदोबस्त करावा आणि जे शहीद जवान आहेत त्यांना न्याय द्यावा. या हेतूने आम्ही नंदुरबार जिल्हा पूर्ण शिवसेनेच्या वतीने केंद्र शासनाचा निषेध करीत आहोत आणि जवानांना न्याय द्यावा अशी मागणी करत आहोत.